शुभविवाह या मालिकेच्या बावीस नोव्हेंबरच्या भागामध्ये आता आकाशला खोटी कहाणी सगळी सांगून झाल्यावरती रागिणी सांगायला लागते, ते ठीक आहे सगळं आकाश, पण माझा हात भाजला हे सत्य तुला कोणी सांगितलं? तू कसा काय अचानक इकडे आलास? यावरती आकाश थोडासा गडबडतो आणि आता आपल्याला हे सगळं भूमीने सांगितलंय, हे रागिणीला सांगू नको सांगू काय करू अशा विचारामध्ये आकाश असतो. रागिणी पुन्हा एकदा म्हणते, आकाश अरे कुठे हरवलास, बोल की, या सगळ्यामध्ये तू तू का इकडे आलास, तुला कुणी सांगितलं हे सगळं? यावरती आकाश म्हणतो, अगं मानसीने भूमीला फोन केला होता, त्यावेळेला भूमीला भूमीला मानसीने सांगितलं आणि त्यानंतर आता मात्र मला हे समजलं. असं म्हटल्यावरती आता मात्र रागिणी म्हणते, अच्छा अच्छा मानसीने कळवलं काय? आणि मनातल्या मनात ती विचार करते, अच्छा म्हणजे मानसी ही घरभेदी आहे, तर तिला तर बघायलाच पाहिजे. तोपर्यंत मग ती आकाशकडे बघत म्हणते, अरे हो म्हणजे मानसीने सांगितलं असेल भूमीला, पण मला एक सांग, तू भूमीला कुठे भेटलास, तुला भूमी कुठे भेटली, भूमीने तुला हे कसं काय सांगितलं? असं म्हणत ती इत्यंभूत माहिती काढण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती आता आकाश विचार करतो, मी जर का भूमीला भेटायला गेलो होतो आणि ते कुठे गेलो होतो, का गेलो होतो, तिकडे भूमीने मला कार जाळलेली दाखवली, हे सगळं आत्ता आत्याला सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे आकाश आता तो विषय टाळतो आणि आकाश म्हणायला लागतो, अगं नाही म्हणजे भूमीला मी कॉल केला होता त्यावेळेला मला भूमीने हे सांगितलं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इथे रागिणी म्हणते, अच्छा अच्छा भूमीला तू कॉल केला होतास का? पण रागिणीला डाऊट आलेला असतो की काहीतरी याच्यामध्ये साटलोट आहे आणि या भूमीने काहीतरी गडबड केलेली आहे आणि या सगळ्यात मनूचा मोठा हात आहे, मला आता या मानसीला जरा अद्दल घडवायलाच पाहिजे. असं म्हणत इकडे आता रागिणीच्या मनामध्ये विचार चालू असतात. आकाश म्हणतो, मी जरा येतो हो आई, म्हणजे मला गायकवाड इन्स्पेक्टरना भेटायचं आहे, ती कार जळले ना त्याचे सगळे अपडेट्स घ्यायचे आहेत. असं म्हणत इकडे आता तो रागिणीचा निरोप घेऊन तिकडून निघून जातो. तोपर्यंत भूमीसुद्धा डोक्यामध्ये तेच विचार करत असते की रागिणीने तर तिची बाजू आकाशला सांगितलेली आहे, आकाशला तिने सगळं पटवून दिलेलं आहे की हे असं घडलं, काहीतरी मोठा डाव खेळलाय खरा, हे कसं काय तिने घडवून आणलं, काय घडवून आणलं, या तर गोष्टी मला खरंच काहीच माहीत नाहीयेत, पण तरीसुद्धा तरीसुद्धा हे कसं घडवलंय आणि यानंतर आकाशला कसं समजलं की आत्याचा हात भाजलाय हे सुद्धा तिला जाणून घ्यायचं असेल ना, मग तिने नंतर विचारलं नसेल का, काय झालं असेल, तिने आकाशला विचारलंच असेल, मग आकाशने काय उत्तर दिलं असेल की त्याला कसं कळलं? भूमीच्या मनामध्ये एक ना शंभर हजार प्रश्न यायला लागतात आणि त्यावेळेला इकडे आता भूमी विचारातच गुंग असते आणि तिचं काही काम होत नसतं. तोपर्यंत पारितोष तिकडे येतो आणि भूमी मॅडम आता आकाश महाजन त्यांचं काहीतरी पर्सनल काम आल्यामुळे त्यांच्या घरी गेलेले आहेत, तोपर्यंत आपण या सगळ्यामध्ये आता मात्र पुढचं काम सुरू करूया, ते आपल्याला थोड्याच वेळात जॉईन करतील. असं म्हटल्यावर ती भूमीचं अजिबातच लक्ष नसतं. भूमी या सगळ्यामध्ये आता तिकडे पाहतच बसते. तोपर्यंत पारितोष म्हणतो, काय झालं भूमी मॅडम, म्हणजे तुमचं लक्ष नाहीये का, तुमची तब्येत बरी नाहीये का? भूमी म्हणते, सॉरी हा सर, माफ करा, म्हणजे माझं खरंच दुसरीकडे लक्ष होतं. यावरती इकडे आता सांगायला लागतो पारितोष, म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये असं होतं, म्हणजे या गोष्टींमध्ये अशा गोष्टी काही काही वेळेला घडतात, प्रेग्नेन्सीमध्ये हे होणं हे खूपच स्वाभाविक आहे. असं म्हणत पारितोष या सगळ्यामध्ये भूमीला समजून घेतो, तुमची तब्येत बरी नसेल तर तुम्ही आता घरी जाऊन आराम करता का? भूमी म्हणते, नाही सर, असं काही नाही आहे, मी इथेच थांबणार आहे. असं म्हणत भूमीसुद्धा या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे काम करण्याचा प्रयत्न करते, पण तिचं लक्ष लागत नसतं. तिला सारखी आता मनूची काळजी वाटत असते, कारण रागिणीला जर का कळलं की इकडे मानसीने आपल्याला हे सांगितलंय तर ती मानसीला त्रास देईल हे तिच्या मनामध्ये असतं आणि तिची आता भीती खरी ठरते. इकडे रागिणी येते, मानसीचा हात धरते आणि ज्या ताटामध्ये खातेस त्याच ताटामध्ये भोकं करतेस असं म्हणत ती आता मानसीला चिडते. मानसी म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी तिला, हे बघ तू ना तूच भूमीला बातमी कळवलीस ना. यावरती आता बातमी काय कळवायची, तुमचा हात भाजला ताईचा, त्याच वेळेला मला फोन मी केला होता, कारण या सगळ्यामध्ये ताईने डॉक्टरांकडे जाणार होती, ताई ज्या वेळेला डॉक्टरांकडे जाणार होती म्हणून मी तिला कॉल केला होता. तिला कॉल करून या सगळ्यामध्ये मी तेच विचारण्याचा प्रयत्न करत होते की काय झालं, कसं झालं, डॉक्टर काय म्हणाले, हे सगळं सांगताना मी हा प्रयत्न करत होते. पण त्याच वेळेला मला ताईला हे सांगायला लागलं की तुझा हात भाजलाय, बाकी काय. यावरती आता इकडे चिडलेली रागिणी म्हणते, अच्छा म्हणजे आता तू या सगळ्यामध्ये मला सांगणार का की काय घडलंय आणि काय घडलं नाही ते? असं म्हटल्यावरती इकडे आता भूमी सांग भूमीला या गोष्टी माझ्यापर्यंतच्या पोहोचवल्यास तर खबरदार माझ्याशी गाठ आहे असं म्हणत ती आता मानसीचा हात पिरगळते. हात पिरगळून या सगळ्यामध्ये ती मानसीला झटकून तिकडे टाकून देते. मानसीला आता ती सांगते, बघ यापुढे यापुढे माझी खबरबात जर का पोहोचली तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत ती मानसीला चांगलाच दम देते. त्यानंतर मग मात्र आता इकडे मानसी काही बोलणार तितक्यात तिकडून रागिणी लगेचच आता भूमीला फोन करते. भूमीला फोन करून ती सांगायला लागते, काय ग तुला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू आता माझा माझा काटा काढू शकशील का? मी काहीही करून तुला माझ्या बाबतीत हे सगळं घडवून देणारच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या सगळ्यामध्ये तू माझ्या काटा काढायचा प्रयत्न करतेस आणि जिचा जिच्या हाताला धरून तू माझा काटा काढतेस ना त्या मानसीला मी असा काही दट्ट्या दिलाय ना की तुला कळणार पण नाही. यावरती मग आता इकडे मानसीला दट्ट्या दिलाय म्हणजे भूमी सांगते हे बघा यात तिचा काहीही हात नाहीये. यावरती आता इकडे रागिणी म्हणते हात नाही कसा, तिनेच तुला सांगितलं ना माझा हात भाजलाय ते, काय तिला गरज होती या सगळ्यामध्ये हे सगळं करण्याची? तुला खबरी देणाऱ्या प्रत्येकाची मी काय अवस्था करेन ना लक्षात ठेव. तिला आत्ता नुसता दट्ट्या दिलाय पण दट्ट्या देऊन काम भागलं नाही ना तर मी तिची अशी अवस्था करेन की तुला कळणार पण नाही. भूमी म्हणते हे बघा तुम्ही माझा राग तिच्यावरती काढण्याचा प्रयत्न करू नका, ती मला काहीही सांगत नाहीये. यावरती आता रागिणी म्हणते ते मी बघतेच ना, ती तुला याच्या पुढे काय सांगायला राहते ती, असं म्हणत आता भूमीला चिंता टेन्शनच येतं की या सगळ्यामध्ये रागिणी आत्यांनी दट्ट्या दिलाय म्हणजे काय केलंय, मानसीला काही केलं तर नाहीये ना, असं म्हणत आता इकडे भूमी चिंतातूर होते आणि आता आपल्यामुळे मानसीला हे नको, पण इतक्या बोलण्यावरून भूमीच्या लक्षात येतं की अजूनही अजूनही या सगळ्यामध्ये त्यांना विश्वास म्हणजे आत्ता फक्त एक गोष्ट सांगितली असं वाटलं असेल पण अजूनही ती मला सामील आहे किंवा ती मला मदत करते ही तर गोष्ट त्यांना जाणवलेली नाहीये, ही एक गोष्ट नशीब. यापुढे मला मानसीच्या बाबतीमध्ये जरा अलर्ट राहायला पाहिजे असं म्हटल्यावरती आता भूमीला स्वतःलाच टेन्शन येतं आणि या टेन्शनमध्ये तिचं डोकं गरगरायला लागतं, तिला चक्कर येते आणि आता या सगळ्यात ती खाली पडणार तोपर्यंत पारितोष येतो. काय झालं काय झालं हे तुम्ही सगळं हे असं का होते, चक्कर येते का तुम्हाला? यावरती आता भूमी सावरण्याचा प्रयत्न करते आणि आता त्यावेळेला इकडे नेमका आकाश आकाश येतो. आकाश आल्यावरती आकाश हे सगळं बघतो आणि त्याला आता हे अजिबात आवडत नाही म्हणा किंवा आपल्या बायकोची दुसरी कोणी काळजी घेतलेली कुणाला आवडणार, त्यामुळे आता पारितोष भूमीला पाणी देण्यासाठी इकडे येतो. तोपर्यंत धावत पळत आकाश भूमीकडे येण्याचा प्रयत्न करत असतो पण भूमी हातानेच त्याला हातानेच त्याला थांबवते, जेणेकरून पारितोषला संशय यायला नको म्हणून भूमी त्याला हाताने थांबवते. आता त्यावरती आकाश तिकडेच थांबवतो. त्यावरती पारितोष पाणी देतो आणि मग आकाश पण येतो, काय झालं, यांची तब्येत बरी नाहीये का? त्यावरती पारितोष म्हणतो नाही अगे त्या प्रेग्नेंट आहेत ना त्यामुळे असं त्यांना त्रास होतो. मग आकाश म्हणतो हे बघा तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही घरी जाऊन आराम करा बरं, या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. यावरती पारितोष म्हणतो हो मी सुद्धा त्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, प्रेग्नेन्सीमध्ये आपली काळजी घेणं आवश्यक असतं ना. यावरती आकाश म्हणतो हो तुम्ही जा घरी. भूमी सांगते नाही मी इथली मीटिंग उरकते. यावरती आकाश म्हणतो मी तुम्हाला घरी सोडण्याची व्यवस्था करू का? यावरती भूमी सांगते नको मी निघते माझी माझी. यावर पारितोष म्हणतो काळजी करू नका मी तुमच्या सोडण्याची व्यवस्था करतो. असं म्हणत पारितोष काहीतरी कामानिमित्त बाहेर येतो. तोपर्यंत आकाश भूमीला म्हणतो भूमी काय झालं, तू कसला विचार करतेस का? हे बघ तू जास्त कुठला विचार करू नकोस आणि या सगळ्यामध्ये तू विचार केलास ना तर बाळाला पण त्रास होईल आणि तुला पण त्रास होईल. यावरती भूमी म्हणते, आकाश तू घरी गेला होतास तर काय झालं? आकाश म्हणतो, मी तेच सांगतोय तुला की तू जास्त विचार करतेस. अगं रागिणी आत्याचा हात भाजला ना त्यावेळेला आजी पण तिकडे होती, आजीने या सगळ्यामध्ये ते पाहिलेलं आहे, आजीच्या समोर हात भाजला ग. मग आता या सगळ्यामध्ये आपण कार जळणं आणि आत्याचा हात भाजणं याचा एकमेकांशी संबंध नाही ना लावू शकत. भूमी तू या सगळ्याचा जरा विचार कर की. यावरती भूमी म्हणते, आकाश हा ना योगायोग आहे का? यावरती आकाश म्हणतो, अगं हो, एकाच वेळेला ज्या वेळेला दोन गोष्टी घडतात त्याला योगायोगच म्हणतात ना. म्हणजे इकडे आता गाडी जळली आणि त्याच वेळेला आत्याचा हात भाजणं हा निव्वळ योगायोग आहे. तो हात भाजलाय आजीच्या समोर आणि आजीच्या समोर हात भाजून सुद्धा जर का आपण या प्रकरणासोबत आत्याला लिंकअप करत असू तर ती आपली चुकीची आहे ना गोष्ट. यावरती भूमिका ही मानायला तयार नसते. मग आकाश चिडतो, भूमी आता जरा तरी तू हे सगळं सोडून दे आणि या सगळ्यामध्ये स्वतःचा बाळाचा विचार कर, नको त्या गोष्टींचा विचार करत स्वतःला तू त्रास देऊन घेऊ नकोस बरं. असं म्हणत इकडे आता आकाश भूमीला सावरत असतो, आवरत असतो, समजवत असतो. त्याला त्याच्या बाळाची, भूमीची, सगळ्यांची काळजी वाटत असते. तितक्यात तिथे पारितोष येतो आणि तो सांगतो, भूमी मॅडम या सगळ्यामध्ये तुमची सोय केलेली आहे, तुम्ही जा बरं घरी. असं म्हणत आता मात्र भूमीला घरी पाठवण्याची व्यवस्था होते. भूमीला तरी पण चक्कर येत असते. आकाश म्हणतो, मी येऊ का तिकडे? यावर पारितोष म्हणतो, नाही, आपली माणसं आहेत ती भूमी मॅडमना घरी सोडण्यात येतील. असं म्हणत पारितोष या सगळ्यामध्ये भूमीची घरी पाठवण्याची व्यवस्था करतो. भूमी घरी जायला निघते तोपर्यंत इकडे आता प्रशांत ऑलरेडी घरी आलेला असतो आणि घडलेला प्रकार तो आता बाबांना सांगत असतो. तो सगळा प्रकार सांगत असतो आणि त्याच वेळेला भूमीची एंट्री होते. भूमीला पाहून आता इकडे प्रशांत म्हणतो, ताई काय झालं, तुझी तब्येत बरी नाहीये का? ताई मला माफ कर, अगं या सगळ्यामध्ये मी तिकडे पोहोचलो पण अचानकपणे असं म्हणत घडलेला सगळा प्रकार आता मात्र प्रशांत सांगणार तर त्याला माधवराव हाताने थांबवतात. थांब जरा, मला असं वाटते भूमीची तब्येत बरी नाहीये. आणि ते म्हणतात, भूमी काय झालं, तुझी तब्येत बरी नाहीये का? यावर ती भूमी सांगते, बाबा अहो किती नाटकी बाई आहे ती, म्हणजे या सगळ्यामध्ये आता तिने हात तर तिचा ती गाडी जाळताना भाजलाय, मी पाहिली ना ती गाडी जाळताना, आणि त्यानंतर घरी जाऊन तिने काय देखावा निर्माण केला, कसा देखावा निर्माण केला, मला याच्याबद्दल खरंच काही माहितीच नाहीये. म्हणजे तिने काय केलं माहितीये का, आजींच्या समोर हात जळाला अशी ऍक्टिंग करायला लागली, मला खरंच माहित नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता सगळ्यांनाच धक्का बसतो, माधवरावांना धक्का बसतो की हे तिने मॅनेज तरी कसं केलं. यावरती आता इकडे प्रशांत म्हणतो, अगं ती इतकी नाटकी बाई आहे ना, मी स्वतः तिकडे होतो ना, मी स्वतः तिला पाहिलेलं आहे की या सगळ्यामध्ये तिने आणि अभिजित जिजू या दोघांनी मिळून गाडी जाळली. अगं मी स्वतः बघितलेलं असताना त्या कशा काय डिनाय करू शकतात? पण का सांगू, माझ्याकडे आता कोणताही पुरावाच नाहीये. मी या सगळ्यामध्ये त्या तिचे सगळे फोटो काढत होतो, व्हिडिओ काढत होतो, पण त्याच वेळेला माझा मोबाईल अचानकपणे खाली पडला. मोबाईल खाली पडला आणि त्याच्यातून फोनमधून सगळा तो हँग झाला, फोन अचानकपणे बंद झाला. त्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता काहीच करता आलं नाही, त्यांचं रेकॉर्डिंग पण करता आलं नाही. काय सांगू तुला ताई, हे सगळे घटना अशी घडली असं म्हणत प्रशांत घडलेला प्रकार सांगत असतो. आणि खरं तर माझीच चूक आहे, तू इतकी सगळी मेहनत केलीस हे सगळं घडवण्यासाठी, पण तरीसुद्धा तरीसुद्धा माझ्यामुळे या सगळ्यामुळे तुला आता हे सगळं करता नाही आलं. त्यावरती माधवराव म्हणतात, थांब प्रशांत, तू स्वतःला दोष देऊन घेऊ नकोस, कारण कसं असतं ना, कधी कधी या सगळ्यामध्ये आपण ज्या गोष्टी करतो ना त्या गोष्टींचं म्हणजे कधी कधी नियतीसुद्धा आपल्याला साथ देत नसते. तुला माहिती आहे का, शिशुपालाचे सुद्धा शंभर अपराध होईपर्यंत भगवान श्रीकृष्णांना त्यांना काही करता आलं नव्हतं. म्हणजे भगवान श्रीकृष्ण या सगळ्यामध्ये काही करूच शकले नाही, कारण नियतीने त्यांचे शंभर अपराध पोटात घालायचं ठरवलं होतं. त्यामुळे शंभर अपराध जोपर्यंत पोटात घातले जात नाहीत तोपर्यंत या सगळ्यामध्ये हे घडणार नाही, हे अलिखित सत्य होतं आणि ते सत्य आता बदललं नाही. शंभर अपराध झाल्यानंतर त्यांचं आता या सगळ्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी वध केला. तसेच कदाचित रागिणीचे शंभर अपराध भरायचे असतील आणि तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाही, हातावरती हात देऊन बसण्यापलीकडे आपल्याकडे काहीही पर्याय नाहीये असं म्हणत माधवराव सत्य परिस्थिती प्रशांत आणि भूमीला समजावून सांगत असतात. आणि इकडे आता भूमीला ते सांगतात, एक गोष्ट लक्षात घे, रागिणीचे सुद्धा अपराध भरतील. भूमी म्हणते, हो बाबा, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे रागिणीचे सुद्धा शंभर अपराध भरतील आणि त्यानंतरच तिला कदाचित शिक्षा होईल. तोपर्यंत आपल्याला या सगळ्यामध्ये हातावरती हात ठेवून बसायला लागणार आहे आणि काही आता हे शंभर अपराध भरण्याची आपल्याला वाट पाहायची आहे. आणि त्यानंतर भूमी आता मनाचा निश्चय करते, काहीही झालं त्यामुळे आता मात्र रागिणीला आपण सोडायचं नाही आणि त्यासाठी आता मात्र भूमीने निश्चय केलेला असतो. तोपर्यंत इकडे पारितोष आणि अभि आकाश हे दोघं जण ऑफिसमध्ये असतात. ऑफिसमध्ये ते दोघं जण आता कसली तरी चर्चा करत असताना इकडे आता पारितोष आणि आकाश दोघांचंही लक्ष लागत नसतं, कारण त्यांना भूमीची काळजी वाटत असते आणि त्यामुळे पारितोष सांगत असतो, हे बघ आकाश, आता आपल्या कंपनीचं कोलॅबरेशन झालेलं आहे, आपण या सगळ्यामध्ये आपल्या आता जे काही कामं आहेत ती कामं वाटून घेऊया, अर्धी कामं तुझी, अर्धी कामं तुझी माझी असं म्हणत तो आता आकाशला, तू हे डिपार्टमेंट बघ, तू या डिपार्टमेंटमध्ये चांगला आहेस, मी हे डिपार्टमेंट बघीन कारण मी या डिपार्टमेंटमध्ये चांगला आहे असं सांगत असतो. पण त्याच वेळेला आकाशचं मात्र आता कुठेही लक्ष नसतं. म्हणजे पारितोष आपल्याला काय सांगतोय, तो काय बोलतोय याच्याकडे आकाशचं लक्ष नसतं. त्यामुळे पारितोष म्हणतो, काय रे तुझं लक्ष नाहीये, काय झालं? कसं सांगू तुला की या कंपनीमध्ये हे काम पूर्ण होईपर्यंत तुला रोज एक फेरी मारायला लागेल, जमेल ना तुला माझ्या कंपनीमध्ये एक फेरी मारायला? पण आकाशचं लक्षच नसतं. मग पारितोष म्हणतो माझं ना एक छोटंसं काम आहे, बॅक ऑफ the mind माझ्या लक्षातच राहत नाही, त्यामुळे मी एक कॉल करून घेतो आणि त्यानंतर मग जे काही करायचे ते आपण बोलूया. असं म्हणत पारितोष आता मात्र इकडे भूमीला कॉल करण्यासाठी उठतो. त्याच वेळेला आकाश विचार करतो की जोपर्यंत पारितोषचं काम उरकते तोपर्यंत मी सुद्धा भूमीला कॉल करून घेतो, म्हणजे भूमीला कॉल केला की मनामधली शंका निघून जाईल की या सगळ्यामध्ये आता भूमी सुखरूप आहे. म्हणून आता आकाश इकडे भूमीला कॉल करण्यासाठी काढतो, तोपर्यंत पारितोष सुद्धा भूमीला कॉल करण्यासाठी येतो आणि ऑलरेडी पारितोषने भूमीचा नंबर डायल केलेला असतो आणि त्यामुळे तो नंबर लागतो. आणि आता आकाश कॉल लावणार तितक्यात पारितोष म्हणतो हा भूमी मॅडम घरी पोहोचलात का तुम्ही सुखरूप? असं म्हटल्यावरती आकाशचा हात थबकतो. तो आता फोन करण्यासाठी जो आता मोबाईल काढलेला असतो, नंबर डायल केलेला काढलेला असतो, तो तसाच नंबर ठेवून देतो आणि आकाश शांत बसतो. त्याच वेळेला पारितोष म्हणतो हा भूमी मॅडम तब्येत बरी आहे ना तुमची? भूमी सांगते हो सर मी घरी पोहोचले, तुमच्या माणसांनी मला घरी सोडलेलं आहे, आता माझी तब्येत बरी आहे, उद्या मी ऑफिसला येईन. पारितोष म्हणतो हे बघा तुम्ही बरे झाल्याशिवाय किंवा तुमची तब्येत पूर्णपणे बरी झाल्याशिवाय ऑफिसला येण्याची बिलकुल अजिबात तुम्ही घाई करू नका, या सगळ्यामध्ये तुम्ही व्यवस्थितपणे बरे व्हा आणि मगच या. भूमी म्हणते नाही मला आता बरं वाटतंय, मी उद्या येईन. आता आकाश विचार करतो खरंच म्हणजे मी भूमीला फोन लावायच्या ऐवजी पारितोषने भूमीला का फोन लावला, इतकी पारितोषला भूमीची का काळजी वाटते, असा आकाश विचार करायला लागतो. पारितोष फोन ठेवतो आणि आता कामाला येतो आणि म्हणतो बरं झालं म्हणजे आता मी भूमी मॅडमना फोन लावून घेतला, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता माझ्या मनामध्ये शंका राहिली नाही की त्या सुखरूप घरी पोहोचल्यात, घरी पोहोचल्यावरती आता त्या व्यवस्थितपणे आहेत, ही शंका न राहिल्यामुळे आता मी माझं काम नीटपणे करू शकतो असं म्हणत तो काम करायला येतो आणि आता सांगतो की आता काय जे आहे काम ते आपण करूया, कारण भूमी मॅडम घरी असते आहेत म्हटल्यावरती मला उगाच टेन्शन आलं होतं त्यांच्या तब्येतीचं, पण त्या आता सुखरूप आहेत असं त्या स्वतःच म्हणाल्यात, आपण काम सुरू करू. यावरती आकाश म्हणतो काय झालं होतं त्यांना, आता त्यांची तब्येत कशी आहे, बरी आहे ना? यावरती पारितोष म्हणतो हो ठीक आहे, नको तू काळजी करूस, पण त्या प्रेग्नंट आहेत ना म्हणून मला त्यांची काळजी वाटत होती. यावरती आकाश विचार करतो पारितोष माझा कितीही चांगला मित्र असला तरी भूमी माझी बायको आहे आणि या सगळ्यामध्ये मला भूमीची काळजी तिसऱ्या कोणी व्यक्तीने करणं हे अजिबात आवडत नाहीये. मग भले पारितोष माझा मित्र असला तरी सुद्धा त्याने सुद्धा भूमीची काळजी करणं मला नाही आवडत आहे. भूमी तुझी काळजी करण्याचा, तुझं सगळं तब्येत सांभाळण्याचा हा अधिकार फक्त आणि फक्त माझा आहे, तर या सगळ्यामध्ये पारितोष तुझी काळजी घेतोय हे मला नाही आवडत आहे भूमी, असं म्हणत आकाश आता आपल्या मनातल्या मनात विरोध दर्शवत असतो आणि त्याला आता भूमीची काळजी वाटत असते, पण पारितोषची काळजी करणं आवडत नसतं. पारितोष म्हणतो चला आता आपण आपल्या कामावरती कॉन्सन्ट्रेट करूया असं म्हणत पारितोष कामावरती कॉन्सन्ट्रेट करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता गायकवाड इन्स्पेक्टर आले असतात. गायकवाडांकडे पुरावा असतो. अभिजितने जो मूर्खपणा केलेला असतो त्या मूर्खपणामुळे आता मात्र रागिणी अडकलेली असते. गायकवाड सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये ज्याची गाडी आहे त्याची number plate, chassis plate, engine number हे सगळं रागिणी पटवर्धन यांचं आहे. त्यांनीच ती गाडी जाळण्याचा प्रयत्न केला होता. भूमी सांगते, आकाश तुला कळतंय का, आत्यांनी त्या गाडीमधून पैसे दिले होते. त्या गाडीमधून पैसे दिल्यानंतर मग आता एक गोष्ट सिद्ध होते की आत्यांनी मारण्याची सुपारी दिली, पण ही सुपारी रघुकाकांना मारण्याची नव्हती, ही सुपारी मला मारण्याची होती. मला मारण्यासाठी आत्यांनी ही सुपारी दिली होती आणि ते सुपारी माझ्यावरती हे करण्याच्या ऐवजी रघुकाका बिचारे या सगळ्यामध्ये अडकले गेले आणि ते रघुकाकांना भारी पडलं असं म्हणत भूमी आता घडलेला प्रकार आकाशला सांगते आणि आता पुराव्यासकट रागिणीचा पर्दाफाश झालेला असतो.